नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. येर पत्र पुष्पफळ ते भजावया मीस केवळ, वाचूनी अमुचा लाग निष्फळ, भक्तितत्व. ज्ञानेश्वरीतील अध्याय 9वा, ओवी क्रमांक 396. परमेश्वराची प्राप्ती करून घेण्यासाठी ज्ञानाचा मार्ग धरला तर तिथं बुद्धीचं मोठं सामर्थ्य हवं, किंवा योगाचा रस्ता घेतला तर त्यासाठी कठोर तपश्चर्या करण्याची तयारी हवी. सर्वसामान्य माणसांच्या दृष्टीनं हे दोन्ही मार्ग त्याच्या कुवतीच्या पलीकडे आहेत. मग त्याच्यासाठी मार्ग कोणता? तो भक्तीचा आहे. या मार्गात विद्वत्तेची गरज नसते किंवा ऐश्वर्याला महत्त्व नसतं. ज्ञानदेवांनी तर वर्णन केलं आहे की भक्तीच्या या क्षेत्रात भगवान शंकरांची तपश्चर्या पुरी पडत नाही आणि समृद्धीची स्वामिनी अशी जी लक्ष्मी तिचं थोरपण टिकत नाही. इथं हवा असतो खराखुरा प्रेमाचा भाव, ईश्वराबद्दल अंतःकरणापासून वाटणारी ओढ. ती असली की मग त्या भक्तानं ईश्वराला काय अर्पण केलं किंवा ते किती मोलाचं दिलं याला काही महत्त्व नाही. देव भावाचा भुकेला असं संत तुकाराम महाराज म्हणून गेले आहेत. त्या त्यांच्या साध्या बोलाचं मूळ शोधत गेलं तर गीतेत भगवंतांनी काढलेल्या या 9व्या अध्यायातल्या उद्गाराशी जाऊन पोहोचतं. पान असो, फूल असो वा फळ असो, जो कोणी ते भक्तिभावानं देतो त्याचा मी आनंदानं स्वीकार करतो असं भगवंतांनी इथं म्हटलं आहे. ज्ञानदेवांनी या उद्गाराचं फार सुंदर शब्दात वर्णन केलं गेलं आहे. पाहायला गेलं तर एक साधं फूल किंवा वाळलेलं पान किंवा नुसतं पाणी, पण ते जर मनापासून अर्पण केलं असेल तर त्याची योग्यता वैकुंठातले उत्तुंग प्रासाद, कौस्तुभाहूनही बहुमोल अलंकार, क्षीर समुद्रासारखी शेजघर, सुगंधाचे मेरू पर्वत, कल्पवृक्षांची उद्यानं, कामधेनूंची खिलारं, साक्षात सूर्याची दीपमाळ किंवा अमृताचा नैवेद्य अशा साऱ्याहून अधिक आहे. भगवंतांच्या म्हणण्यातलं मर्म स्पष्ट करताना ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, पान असो, फूल असो वा फळ असो, या साऱ्या गोष्टी म्हणजे केवळ वरवरची निमित्त आहेत. त्यांना तसं काहीही महत्त्व नाही. महत्त्व आहे ते त्यांच्या मागे असणाऱ्या भक्तीच्या विशुद्ध भावनेला.
एखाद्यानं खऱ्याखुऱ्या प्रेमानं जरी एखादी साधी वस्तू दिली असली तरी ती आपल्याला मोलाची वाटते. काही काही वेळा अशी एखादी वस्तू आपण सारा जन्म जपून ठेवतो. हा आपला साधा व्यवहारातला अनुभव आहे. खऱ्या प्रेमाचं महत्त्व असं असतं. भक्तीच्या क्षेत्रातही हाच न्याय आहे असं ज्ञानदेव सांगत आहेत.